नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CA marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अनैतिक संबंधात पतीचा अडसर म्हणून प्रियकराच्या मदतीने डोक्यात आणि मानेवर सपासप वार करत त्याचं आयुष्य संपवलं. त्यानंतर मृतदेह स्मशानभूमीत पुरला. हे धक्कादायक प्रकरण नेमकं कुठलं आहे हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केला. त्यानंतर प्रियकर व त्याच्या साथीदारांनी मृतदेह स्मशानभूमीत पुरल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय 38, मूळ राहणार यादवनगर, जयसिंगपूर, सध्या राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना बुधवारी धरणगुत्ती, तालुका शिरोळ येथे घडली. या खून प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात पत्नी दीपा संजय शिकलगार, वय 35, राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती, प्रियकर दर्शन भगवान कांबळे, वय 36, त्याचा भाऊ अमृत भगवान कांबळे व त्याचा काका स्वागत विजय कांबळे, तिघे राहणार धरणगुत्ती, तालुका शिरोळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय शिकलगार 1.5 वर्षांपासून गोव्यात गवंडी काम करीत होते. ते 26 फेब्रुवारीला गोव्यावरून गावी आले. गेल्या काही दिवसांपासून पत्नी दीपा व दर्शन यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती त्यांना मिळाली. यावरून पती पत्नीमध्ये वाद सुरू होता. अनैतिक संबंधात पतीचा अडसर येत असल्याने पत्नी व प्रियकर यांनी त्यांचा काटा काढण्याचे ठरवले. त्याप्रमाणे 27 फेब्रुवारीला रात्री संजय शिकलगार यांना घरातून पत्नी दीपा शिकलगार, तिचा प्रियकर दर्शन कांबळे व त्याचा भाऊ व चुलता यांनी त्याला धरणगुत्ती येथील माळ भागावर असलेल्या पाण्याच्या टाकीच्या परिसरातील लिंगायत स्मशानभूमीजवळ आणले. त्या ठिकाणी कोयत्याने संजय याच्या डोक्यात आणि मानेवर सपासप वार करून त्यांचा खून करण्यात आला. दरम्यान शिरोळ पोलीस ठाण्यात संजय शिकलगार 27 फेब्रुवारीपासून बेपत्ता असल्याची फिर्याद मंगळवारी 4 मार्च रोजी अनिल शिकलगार यांनी दिली. संजय शिकलगार यांच्या नातेवाईकांनी बेपत्ता घटनेबाबत सखोल चौकशी करावी तसेच यामध्ये खून झाल्याचा संशय व्यक्त केला होता. दरम्यान पत्नी दीपा आणि प्रियकर दर्शन कांबळे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता खुनाची घटना उघडकीस आली. शिरोळ ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड व कर्मचाऱ्यांनी प्रियकर दर्शन कांबळे याला धरणगुत्तीमधील लिंगायत स्मशानभूमीत नेले. तेथे मृतदेह पुरलेली जागा शोधली. त्यानंतर तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीतच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी तो मृतदेह बाहेर काढला. मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आला. शिरोळ ग्रामीण रुग्णालयाच्या पथकाने घटनास्थळीच शवविच्छेदन केले. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहे. अतिशय धक्कादायक बातमी आणि पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CA marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.